आमच्याकडे दोन उमेदवार आहे. तिथे तुमचा बृहन मुंबईमध्ये तिथे तुमचा हा नियम लागतो.
मुंबईत दोन आहेत.
धिक्कार आहे, धिक्कार आहे, धिक्कार आहे.
मुंबईला ओबीसी मध्ये काय म्हणणं?
काय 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 नेमकी भूमिका आहे? काय काय भूमिका काय आहे तुमची?
आपलं ओबीसी म्हणणं होतं, ओबीसी आपलं म्हणणं होतं.
बृहन मुंबई महिला ओबीसी वो चिट्ठी नहीं डाली. अभी तक महिला ओबीसी नहीं हुई है. महिला ओबीसी झालेली नाही.
महिलाने ओबीसी नाही झाले, म्हणजे आता दोन ओपन झाले आपले.
हा ओबीसी नाही झालंय. 2019, 2022 हे ओपन होतं. ओबीसी यायला पाहिजे होतं. ओबीसीवर अन्याय केलाच. तोपर्यंत निवडणूक व्हायच्या आधी शेड्यूल कास्ट किती असायला पाहिजे, आता त्यांनी नियम बनवला शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब 3 असायला पाहिजे मगच. म्हणजे तुम्ही जाणून बुजून शेड्यूल ट्राईबचे आमच्याकडे दोन उमेदवार आहे. तिथे तुमचा बृहन मुंबईमध्ये तिथे तुमचा हा नियम लागतो.
मुंबईत दोन आहेत.
याचा अर्थ लॉटरी ठरवून केली म्हणून या संपूर्ण लॉटरी सिस्टम आणि त्यांचा असलेलं निवडणूक प्रक्रिया ह्याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
हिंदीमध्ये
बोलली आता.
शासनाला रोटेशन.
सगळ्यात हा एक मिनिट. सगळ्यात पहिले त्या लोकांनी सांगितलं 3 किंवा अधिक जर ST seats असतील तरच
अजा अजा काय ते
एसटीचा महापौर बसू शकतो. हे रूल पहिले आम्हाला कोणाला सांगितलं नाही किंवा आधी पहिले कोणी कधी डिक्लेअर केलं नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर आता 2 वेळा ओपन कॅटेगरीमध्ये मुंबईचे महापौर बसले. ठीक आहे. तर मग आता जर ओबीसी तुम्ही रोटेशन वाईज काढले तर मग मुंबई त्याच्यामध्ये का नाही? का 2 ओपन कॅटेगरीचे मग ओबीसी वर मुंबईचा महापौर बसू शकला असता, एससी वर मुंबईचा महापौर बसू शकला असता.
म्हणजे ओबीसी वर अन्याय केला.
रोटेशन वाईज जर तुम्ही ओबीसीची कॅटेगरी काढली तर मग त्याच्यात मुंबई का नाही? 2017 2019 ला मुंबईचा महापौर ओपन कॅटेगरीमध्ये बसला, बरोबर आहे?
पक्षाचं माइंडेड बघून काढलंय, पक्षांचे माइंडेड बघून या लॉटऱ्या काढले.
हा, मग तुम्ही आता मग मग आता
याचा अर्थ सगळं मॅनेज आहे.
शासनाला उत्तर द्यायला तयार नव्हतं, फक्त जाणून बुजून लॉटरी सिस्टम काढत होते, जबरदस्ती करून प्रक्रिया चालू ठेवली.
काढ. आम्ही ऑब्जेक्शन घेतलं तरी ते
लॉटरी काढताना आम्ही जे काही प्रश्न उपस्थित
त्याची
ऐकले नाही.
केले त्या प्रश्नाची उत्तरं प्रशासनाला देण्यात आलेली नाही.
उत्तरं देता आलेली नाहीये शासनाला. शासनाला त्याची उत्तरं देता आली नाही, त्यांनी लॉटरी सिस्टम चालू ठेवली आणि चिठ्ठ्या
प्रशासनाकडून ती उत्तरं देण्यात आली नाही.
मंत्री महोदय तर चुकीच्याच बोलत होत्या.
काढत बसल्या.
आमचा आरोप आहे ओबीसीवर ह्या शासनाने, ह्या गव्हर्नमेंटने अन्याय केला आहे.
आजावर
रोटेशन वर ह्या लोकांनी ओबीसीचं काढलंय, ठराविकच 8 वॉर्ड ओबीसीचे काढले आणि त्याच्यात ओबीसीचं महिला आरक्षण 4 याच्यात देऊन टाकलं.
आणि आणि महत्व नाही नाही महत्वाचं म्हणजे
नाही, आधी ओबीसी झालं नाही म्हणून आता ओबीसी मध्ये टाकलं. ठीक आहे, तर आता ओपन मध्ये मुंबई कशी आली?
हे रॉंग आहे.
मग ओबीसी एससी मध्ये आला पाहिजे होती. आणि एसटी तुम्ही आता मला सांगताय की 3 नगरसेवकच्या वर जर एसटी असेल तरच मग एसटीचा नगरसेवक
हा जाणून बुजून
म्हणजे संपूर्ण सत्ताधाऱ्यांचं माइंडेड बघून केलं,
बसू शकतो. मग तुम्ही बाकीच्या सगळ्या समाजाच्या याच्यावर तुम्ही अन्याय करतायत.
अनुसूचित जमातीच्या, एक मिनिट, एक मिनिट, अनुसूचित, एक मिनिट,
सत्ताधाऱ्यांचं माइंडेड बघून
सोय
अनुसूचित जमातीचे दोनच नगरसेवक आहेत हे कारण देऊन त्यांनी 3 पेक्षा कमी असल्यामुळे हा नवीन नियम लावून
त्या उत्तर देऊ शकत नाही, त्या देत पण नव्हतं.
नियम नाही लागतात.
त्यामुळे अनुसूचित जमातीचं मुंबईला रिझर्वेशन देण्यात आलेलं नाही.
ओ किशोरी ताई, ओ ताई, हिंदी मध्ये एकदा बोला ना, LIVE जातोय. किशोरी जी, इधर इधर इकडे इकडे इकडे. क्या क्या किस बात की नाराजगी है?
ते आता आम्ही आमच्या पक्षाशी बोलू, पण ह्या चॅलेंजमध्ये सत्ताधाऱ्यांच्या माइंडेडला बघून काढलेली लॉटरी सिस्टम आहे याचा आम्ही धिक्कार करतो.
किस बात की नाराजगी है?
या लोकांनी ओबीसीवर अन्याय केलाय, या लोकांनी
किशोरी ताई, बोला, पुढे पुढे.
अनुसूचित जमातीवर,
एसटी
अनुसूचित जाती जमाती भटक्या जमातींवर पण अन्याय केला मुंबईमध्ये.
केलाय.
तुम्ही कोण ठरवणार आहे? मग आधी डिक्लेअर करायचं होतं की 4 पाहिजे 5 पाहिजे तर काढू. तुम्ही आता सांगता की 3 नाही म्हणून आम्ही करत नाही, मग 2 तर आहेत ना, काढायची होती, एकाला नाही मिळालं तर काढा, मुंबई टाकली.
अनुसूचित जमातीचं काढायला पाहिजे होतं.
याचा अर्थ जाणून बुजून ठरवून केलेली लॉटरी आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो.
हिंदी में बोलो ना ताई.
ते आता आम्ही बघतो.
आम्ही आमचं ऑब्जेक्शन दिलेलं आहे, त्याच्यावर प्रशासनाचं उत्तर आलेलं नाही.
बोला ना मराठी. रिपीट रिपीट तेच करतायत, रिपीट रिपीट तेच करतायत. ताई, हिंदी में बोलिए एक बार कि क्या विरोध है आपका?
हे घटना है जो मुंबई में अत्याचार हो रहे हैं, मुंबई में बहुत से ऐसे पाड़े हैं जिसमें भटकी जमात रहती है, मुंबई में ओबीसी रहते हैं, उनका जो मुंबई डाल के चिट्ठी डालनी चाहिए थी वो नहीं डाली है. पक्ष का माइंडेड देख के उन्होंने जो किया है वो गलत है, इसका हम निषेध करते हैं.
ताई ताई, इकडे इकडे.
तुम्ही
ऑब्जेक्शन असं आहे की सगळी ठरवून ठेवलेली लॉटरी.
तुम्ही बोला, तुम्ही.
काम चालू आहे पूर्णपणे, पूर्णपणे नियमबाह्य काम चालू आहे.
धिक्कार आहे, धिक्कार आहे, धिक्कार आहे.
निषेध, निषेध.
काय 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 नेमकी भूमिका आहे? काय काय भूमिका काय आहे तुमची?
आपलं ओबीसी म्हणणं होतं, ओबीसी आपलं म्हणणं होतं.
आक्षेप काय आहे?
ओबीसी.
बृहन्मुंबई महिला ओबीसी वो चिट्ठी नहीं डाली. अभी तक महिला ओबीसी नहीं हुई है. महिला ओबीसी झालेली नाही.
महिलाने ओबीसी नाही झाले, म्हणजे आता दोन ओपन झाले आपले.
हा, ओबीसी नाही झालंय. 2019, 2022 हे ओपन होतं. ओबीसी यायला पाहिजे होतं. ओबीसीवर अन्याय केलाच. तोपर्यंत निवडणूक व्हायच्या आधी शेड्यूल कास्ट किती असायला पाहिजे, आता त्यांनी नियम बनवला शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब 3 असायला पाहिजे मगच. म्हणजे तुम्ही जाणून बुजून शेड्यूल ट्राईबचे आमच्याकडे 2 उमेदवार आहे, तिथे तुमचा बृहन्मुंबईमध्ये तिथे तुमचा हा नियम लागतो.
मुंबईत दोन आहेत.
याचा अर्थ लॉटरी ठरवून केली म्हणून या संपूर्ण लॉटरी सिस्टम आणि त्यांचा असलेलं निवडणूक प्रक्रिया याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
हिंदी में जानना चाहेंगे, क्या विरोध है आपका?
बोलली आता
हिंदी में जानना एक मिनट,
शासनाला रोटेशन,
सगळ्यात
हिंदी में जानना चाहेंगे मैम, क्या क्या विरोध है आप लोग?
सगळ्यात हा, एक मिनिट. सगळ्यात पहिले त्या लोकांनी सांगितलं 3 किंवा अधिक जर ST seats असतील तरच
अजा अजा काय ते
एसटीचा महापौर बसू शकतो. हे रूल पहिले आम्हाला कोणाला सांगितलं नाही किंवा आधी पहिले कोणी कधी डिक्लेअर केलं नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर आता दोन वेळा ओपन कॅटेगरीमध्ये मुंबईचे महापौर बसले. ठीक आहे. तर मग आता जर ओबीसी तुम्ही रोटेशन वाईज काढले तर मग मुंबई त्याच्यामध्ये का नाही? का दोन ओपन कॅटेगरीचे मग ओबीसी वर मुंबईचा महापौर बसू शकला असता, एससी वर मुंबईचा महापौर बसू शकला असता.
म्हणजे ओबीसी वर अन्याय केला,
रोटेशन वाईज जर तुम्ही ओबीसीची कॅटेगरी काढली तर मग त्याच्यात मुंबई का नाही? 2017, 2019 ला मुंबईचा महापौर ओपन कॅटेगरीमध्ये बसला, बरोबर आहे?
पक्षाचं माइंडेड बघून काढलंय, पक्षांचे माइंडेड बघून या लॉटऱ्या काढले.
हा, मग तुम्ही आता मग आता
याचा अर्थ सगळं मॅनेज आहे.
शासनाला उत्तर द्यायला तयार नव्हतं, फक्त जाणून बुजून लॉटरी सिस्टम काढत होते, जबरदस्ती करून प्रक्रिया चालू ठेवली.
आम्ही ऑब्जेक्शन घेतलं तरी ते
लॉटरी काढताना आम्ही जे काही प्रश्न उपस्थित
त्याची
ऐकले नाही.
केले त्या प्रश्नाची उत्तरं प्रशासनाला देण्यात आलेली नाही.
उत्तरं देता आलेली नाहीये शासनाला. शासनाला त्याची उत्तरं देता आली नाही.
प्रशासनाकडून ती उत्तरं देण्यात आली नाही.
त्यांनी लॉटरी सिस्टम चालू ठेवली आणि चिट्टा काढत बसल्या.
मंत्री महोदय चुकीच्याच बोलत होत्या.
आमचा आरोप आहे ओबीसीवर ह्या शासनाने, ह्या गव्हर्नमेंटने अन्याय केला आहे. रोटेशन वर ह्या लोकांनी ओबीसीचं काढलंय, ठराविकच 8 वॉर्ड ओबीसीचे काढले आणि त्याच्यात ओबीसीचं महिला आरक्षण 4 ह्याच्यात देऊन टाकलं.
आणि महत्व नाही, महत्वाचं म्हणजे
आधी ओबीसी झालं नाही म्हणून आता ओबीसी मध्ये टाकलं. ठीक आहे, तर आता ओपन मध्ये मुंबई कशी आली मग?
हे रॉंग आहे.
मग ओबीसी एससी मध्ये आला पाहिजे होती. आणि एसटी तुम्ही आता मला सांगताय की 3 नगरसेवकच्या वर जर एसटी असेल तरच मग एसटीचा नगरसेवक बसू
हा जाणून बुजून
म्हणजे संपूर्ण सत्ताधाऱ्यांचं माइंडेड बघून केलं,
शकतो. मग तुम्ही बाकीच्या सगळ्या समाजाच्या याच्यावर तुम्ही अन्याय करतायत.
अनुसूचित जमातीच्या, एक मिनिट, एक मिनिट, अनुसूचित, एक मिनिट, अनुसूचित जमातीचे 2च नगरसेवक आहेत हे कारण देऊन त्यांनी 3 पेक्षा कमी असल्यामुळे हा नवीन नियम लावून
सत्ताधाऱ्यांचं माइंडेड बघून. त्या उत्तर देऊच शकत नाही, त्या देत पण नव्हतं.
नियम नाही लागतात.
त्यामुळे अनुसूचित जमातीचं मुंबईला रिझर्वेशन देण्यात आलेलं नाही.
हो किशोरी ताई, हो ताई, हिंदीमध्ये एकदा बोला ना, LIVE जातोय. किशोरी जी, इधर इधर इकडे इकडे इकडे. क्या क्या किस बात की नाराजगी है, किस बात की नाराजगी है?
ते आता आम्ही आमच्या पक्षाशी बोलू, पण ह्या चॅलेंजमध्ये सत्ताधाऱ्यांच्या माइंडेडला बघून काढलेली लॉटरी सिस्टम आहे याचा आम्ही धिक्कार करतो. या लोकांनी ओबीसीवर अन्याय केलाय, या लोकांनी
किशोरी ताई बोला, पुढे पुढे.
अनुसूचित जमातीवर,
अनुसूचित जाती जमाती भटक्या जमातींवर पण अन्याय केला मुंबईमध्ये. तुम्ही कोण ठरवणार आहे? मग आधी डिक्लेअर करायचं होतं की 4 पाहिजे 5 पाहिजे तर काढू. तुम्ही आता सांगता की 3 नाही म्हणून आम्ही करत नाही, मग 2 तर आहेत ना, काढायची होती, एकाला नाही मिळालं तर का नाही मुंबई टाकली?
अनुसूचित जमातीचं काढायला पाहिजे होतं.
याचा अर्थ जाणून बुजून ठरवून केलेली लॉटरी आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो.
हिंदी में बोलो ना ताई,
त्यात आम्ही बघतो.
बोला ना मराठी.
आम्ही त्याचं ऑब्जेक्शन दिलेलं आहे, त्याच्यावर कशाचं उत्तर आलेलं नाही.
रिपीट रिपीट तेच करतायत, रिपीट रिपीट तेच करतायत. ताई, हिंदी में बोलिए एक बार कि क्या विरोध है आपका?
एक घटना है जो मुंबई में अत्याचार हो रहे, मुंबई में बहुत से ऐसे पाड़े हैं जिसमें भटकी जमात रहती है, मुंबई में ओबीसी रहते हैं, उनका जो मुंबई डाल के चिट्ठी डालनी चाहिए थी वो नहीं डाली है. पक्ष का माइंडेड देख के उन्होंने जो किया है वो गलत है, इसका हम निषेध करते हैं.
आपल्यासोबत किशोरी पेडणेकर आहेत, किशोरी पेडणेकर.
अनुसूचित,
ताई,
ऑब्जेक्शन असं आहे की सगळी ठरवून ठेवलेली
तुम्ही बोला, तुम्ही बोला.
हिंदी में इकडे नाही. निशिकांत भाऊ, निशिकांत भाऊ, हमारे साथ शिवसेना के नेता हैं. मैं ये जानना चाहूंगा किस बात का विरोध आप लोगों ने किया है, थोड़ा इस तरफ आ जाइएगा. किस बात का विरोध जो है था आप लोगों का, आज क्यों बाहर निकल आए?
काम चालू आहे पूर्णपणे,
धिक्कार आहे, धिक्कार आहे,
मुंबईला
पूर्णपणे
धिक्कार आहे.
ओबीसी मध्ये का नाही
नियमबाह्य काम चालू आहे.
काय
घेतलं?
निषेध, निषेध.
काय काय नेमकी भूमिका आहे? काय काय भूमिका काय आहे तुमची?
आपलं ओबीसी म्हणणं होतं, ओबीसी आपलं म्हणणं होतं.
आक्षेप काय आहे?
मग बृहन्मुंबई,
क्या हुआ, किस बात का आक्षेप आप लोगों ने
बृहन्मुंबई महिला ओबीसी वो चिट्ठी नहीं डाली. अभी तक महिला ओबीसी नहीं हुई है. महिला ओबीसी झालेली नाही.
महिलाने ओबीसी नाही झाले, म्हणजे आता दोन ओपन झाले.
हा, ओबीसी नाही झालंय. 2019, 2022 हे ओपन होतं. ओबीसी यायला पाहिजे होतं. ओबीसीवर अन्याय केलाच.
चालू आहे पूर्णपणे, पूर्णपणे नियमबाह्य काम चालू आहे.
मुंबईला ओबीसी मध्ये काय
काय काय काय नेमकी भूमिका आहे?
निषेध निषेध.
काय काय भूमिका काय आहे तुमची?
आपलं ओबीसी म्हणणं होतं, ओबीसी आपलं म्हणणं होतं.
आक्षेप काय आहे?
ओबीसी
ओबीसी
बृहन्मुंबई,
क्या हुआ, किस बात का आक्षेप आप लोगों ने लिया?
बृहन्मुंबई महिला ओबीसी वो चिट्ठी नहीं डाली. अभी तक महिला ओबीसी नहीं हुई है. महिला ओबीसी झालेली नाही.
महिलाने ओबीसी नाही झाले, म्हणजे आता दोन ओपन झाले.
हा, ओबीसी नाही झालंय. 2019, 2022 हे ओपन होतं. ओबीसी यायला पाहिजे होतं. ओबीसीवर अन्याय केलाच. तोपर्यंत निवडणूक व्हायच्या आधी शेड्यूल कास्ट किती असायला पाहिजे, आता त्यांनी नियम बनवला शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब 3 असायला पाहिजे मगच. म्हणजे तुम्ही जाणून बुजून शेड्यूल ट्राईबचे आमच्याकडे 2 उमेदवार आहे, तिथे तुमचा बृहन्मुंबईमध्ये तिथे तुमचा हा नियम लागतो.
मुंबईत दोन आहेत.
याचा अर्थ लॉटरी ठरवून केली म्हणून या संपूर्ण लॉटरी सिस्टम आणि त्यांचा असलेलं निवडणूक प्रक्रिया याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
हिंदी में जानना चाहेंगे, क्या विरोध है आपका?
बोलली आता
हिंदी में जानना चाहेंगे, एक मिनट,
शासनाला रोटेशन.
सगळ्यात
हिंदी में जानना चाहेंगे मैं, क्या क्या विरोध है आप लोग?
सगळ्यात हा, एक मिनिट. सगळ्यात पहिले त्या लोकांनी सांगितलं 3 किंवा अधिक जर ST seats असतील तरच
आजा आजा काय ते
एसटीचा महापौर बसू शकतो. हे रूल पहिले आम्हाला कोणाला सांगितलं नाही किंवा आधी पहिले कोणी कधी डिक्लेअर केलं नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर आता 2 वेळा ओपन कॅटेगरीमध्ये मुंबईचे महापौर बसले. ठीक आहे. तर मग आता जर ओबीसी तुम्ही रोटेशन वाईज काढले तर मग मुंबई त्याच्यामध्ये का नाही? का दोन ओपन कॅटेगरीचे मग ओबीसी वर मुंबईचा महापौर बसू शकला असता, एससी वर मुंबईचा महापौर बसू शकला असता.
म्हणजे ओबीसी वर अन्याय केला,
रोटेशन वाईज जर तुम्ही ओबीसीची कॅटेगरी काढली तर मग त्याच्यात मुंबई का नाही? 2017, 2019 ला मुंबईचा महापौर ओपन कॅटेगरीमध्ये बसला, बरोबर आहे?
पक्षाचं माइंडेड बघून काढलंय, पक्षांचे माइंडेड बघून या लॉटऱ्या काढले.
हा, मग तुम्ही आता मग आता
याचा अर्थ सगळं मॅनेज आहे.
शासनाला उत्तर द्यायला तयार नव्हतं, फक्त जाणून बुजून लॉटरी सिस्टम काढत होते, जबरदस्ती करून प्रक्रिया चालू ठेवली.
आम्ही ऑब्जेक्शन घेतलं तरी ते
लॉटरी काढताना आम्ही जे काही प्रश्न उपस्थित
त्याची
ऐकले नाही.
केले त्या प्रश्नाची उत्तरं प्रशासनाला देण्यात आलेली नाही.
उत्तरं देता आलेली नाहीये शासनाला. शासनाला त्याची उत्तरं देता आली नाही, त्यांनी लॉटरी सिस्टम चालू ठेवली आणि चिट्टा
प्रशासनाकडून ती उत्तरं देण्यात आली नाही.
मंत्री महोदय तर चुकीचाच बोलत होत्या.
काढत बसल्या.
आमचा आरोप आहे ओबीसीवर ह्या शासनाने, ह्या गव्हर्नमेंटने अन्याय केला आहे.
आजावर
रोटेशन वर ह्या लोकांनी ओबीसीचं काढलंय, ठराविकच 8 वॉर्ड ओबीसीचे काढले आणि त्याच्यात ओबीसीचं महिला आरक्षण 4 याच्यात देऊन टाकलं.
आणि आणि महत्व नाही नाही महत्वाचं म्हणजे
नाही, आधी ओबीसी झालं नाही म्हणून आता ओबीसी मध्ये टाकलं. ठीक आहे, तर आता ओपन मध्ये मुंबई कशी आली?
हे रॉंग आहे.
मग ओबीसी एससी मध्ये आला पाहिजे होती. आणि एसटी तुम्ही आता मला सांगताय की 3 नगरसेवकच्या वर जर एसटी असेल तरच मग एसटीचा नगरसेवक
हा जाणून बुजून
म्हणजे म्हणजे संपूर्ण सत्ताधाऱ्यांचं माइंडेड बघून केलं,
बसू शकतो. मग तुम्ही बाकीच्या सगळ्या समाजाच्या याच्यावर तुम्ही अन्याय करतायत.
अनुसूचित जमातीच्या, एक मिनिट, एक मिनिट, अनुसूचित, एक मिनिट, अनुसूचित जमातीचे दोनच नगरसेवक आहेत हे कारण देऊन त्यांनी 3 पेक्षा कमी असल्यामुळे हा नवीन नियम लावून
सत्ताधाऱ्यांचं माइंडेड बघून त्या उत्तर देऊ शकत नाही, त्या देत पण नव्हत्या.
नियम नाही लागता.
त्यामुळे अनुसूचित जमातीचं मुंबईला रिझर्वेशन देण्यात आलेलं नाही.
ओ किशोरी ताई, हो ताई, हिंदीमध्ये एकदा बोला ना, लाईव्ह जातोय. किशोरी जी, इधर इधर, इकडे इकडे इकडे. क्या क्या किस बात की नाराजगी है?
हे आता आम्ही आमच्या पक्षाशी बोलू, पण ह्या चॅलेंजमध्ये सत्ताधाऱ्यांच्या माइंडेडला बघून काढलेली लॉटरी सिस्टम आहे याचा आम्ही धिक्कार करतो.
किस बात की नाराजगी है?
या लोकांनी ओबीसीवर अन्याय केलाय, या लोकांनी
किशोरी ताई, थोडा पुढे या, पुढे.
अनुसूचित जमातीवर,
एसटी
अनुसूचित जाती जमाती भटक्या जमातींवर पण अन्याय केला मुंबईमध्ये.
केलाय
तुम्ही कोण ठरवणार आहे? मग आधी डिक्लेअर करायचं होतं की 4 पाहिजे 5 पाहिजे तर काढू. तुम्ही आता सांगता की 3 नाही म्हणून आम्ही करत नाही, मग 2 तर आहेत ना, काढायची होती, एकाला नाही मिळालं तर काय ना मुंबई टाकली.
अनुसूचित जमातीचं काढायला पाहिजे होतं.
याचा अर्थ जाणून बुजून ठरवून केलेली लॉटरी आहे, त्याचा आम्ही धिक्कार करतो.
हिंदी में बोलो ना ताई.
ते आता आम्ही बघतो.
बोला ना मराठी.
आम्ही आमचं ऑब्जेक्शन दिलेलं आहे, त्याच्यावर प्रशासनाचं उत्तर आलेलं नाही.
रिपीट रिपीट तेच करतायत, रिपीट रिपीट तेच करतायत. ताई, हिंदी में बोलिए एक बार कि क्या विरोध है आपका?
हे घडलंय जो मुंबई में अत्याचार हो रहे हैं, मुंबई में बहुत से ऐसे पाड़े हैं जिसमें भटकी जमात रहती है, मुंबई में ओबीसी रहते हैं, उनका जो मुंबई डाल के चिट्ठी डालनी चाहिए थी वो नहीं डाली है. पक्ष का माइंडेड देख के उन्होंने जो किया है वो गलत है, इसका हम निषेध करते हैं.
ताई, ताई, इकडे या.
सगळी ठरवून ठेवलेली लॉटरी.
तुम्ही बोला, तुम्ही बोला.
निशिकांत भाऊ, निशिकांत भाऊ, मैम, ये जानना चाहूंगा कि इस बात का विरोध आप लोगों ने किया है, इस तरफ आ जाइएगा. इस बात का विरोध जो है था आप लोगों का, आज क्यों बाहर निकल आए?
तुम्ही ओबीसी मध्ये हे करत आहे. अरे, तुम्हाला विषय कळला
तुम्हाला विषय नाही कळणार. तुम्ही जरा
इलेक्शनच्या आधी का
ओबीसी साठी
किती पाहिजे? SC, ST वगैरे.
महिलांसाठी तर बोलतच नाहीये. अरे, ठरवणारच नाहीये. तुम्ही ओबीसी साठी तुम्ही चिठ्ठी काढली नाही,
तुम्ही घाई का करता? पूर्व कोणी का करता?
हे फार चुकीचं आहे.
पूर्व कोणी का करता?
तुम्ही तुमच्या याला विचारा.
ऑफिसर, तुम्ही पूर्व कोणी का करता? घाई का करता?
तुम्ही सांगा ना.
काही आम्हाला फक्त आन्सर द्या. आम्ही नियमबाह्य काम करतो. तुम्ही पूर्व कोणी का करता? तुम्ही काढायची घाई का करता?
हो, महिलांचं बोलत नाहीये. ओबीसी साठी हे केलं.
का आली नाही महिला ओबीसी मध्ये? तिथं झाली नव्हती ना.
तुम्हाला अधिकार नाही. आम्ही प्रशासनाशी बोलतो, तुम्ही कशाला डिस्टर्ब होताय? प्रशासनाशी बोलतोय, तुम्ही डिस्टर्ब का होताय? प्रशासनाशी सांगता ना.
महिला, महिला.
प्रशासनाशी बोलतोय, आम्ही तुमच्याशी बोलतोय.
अरे यार, गोंधळच चालला. ओपन महिला.
आम्ही प्रशासनाशी बोलतोय, आम्ही तुमच्याशी बोलतच नाही. चालू आहे पूर्णपणे, पूर्णपणे नियमबाह्य काम चालू आहे. निषेध.
काय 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 नेमकी भूमिका आहे?